आज या महाराष्ट्रामध्ये गेल्या बऱ्याच वर्षापासून बहुजनांचे राष्ट्रपुरुष यांचा सतत अवमान होतो आणि सत्ताधारी असतील किंवा या महाराष्ट्राचं शासन प्रशासन, पोलीस प्रशासन सुद्धा ह्या अशा वाचाळ वीरांवर का गुन्हा दाखल करत नाही हे पुढं आजपर्यंत या महाराष्ट्रातल्या रयतेला कळलेलं नाही. काल परवा तो डॉक्टर प्रशांत कोरटकर यानं ज्या ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यावर प्रकाश टाकणाऱ्या कादंबऱ्या लिहिल्यात असे इंद्रजित सावंत साहेब यांना फोन करून अतिशय अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करत छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि छत्रपती संभाजी महाराज असतील यांना इतिहासात काय काय शब्द वापरले ते शब्द मी पुन्हा उच्चारू शकत नाही, कारण मी एक मराठा आहे, एक छत्रपतींचा मावळा आहे, शिवरायांचा मावळा आहे. मी असे शब्द पुन्हा उच्चारू शकत नाही आणि ही लायकी त्या कोरटकरची नाही. आत्ताच आमच्या अनिल भाऊंनी सांगितलं, सत्ताधाऱ्यांना आम्ही आव्हान करतो, तुम्ही एकतर त्याला लवकर अटक करा, तर या महाराष्ट्रामध्ये आम्ही त्या कोरटकरला जिथं तो जिथं असेल तिथं त्याला काढून आम्ही कायदा हातात घेऊ. आता आम्ही काळे झेंडे घेणार नाही, आता आम्ही निवेदन देण्यासाठी हातपुढं करणार नाही, आता आम्ही हातामध्ये छत्रपतींसारख्या तलवारी घेऊ आणि अशा लोकांचे जे वाचाळवीर आहेत, जे अशा बहुजनांच्या राष्ट्रपुरुषांचे अपमान करतात त्यांच्या जिभा छाटल्याशिवाय आता आम्ही राहणार नाही. हे प्रशासनाने पहिले लक्षात घ्यावं. आता हा माणूस सांगतो मी ब्राह्मण आहे आणि तुमचे मराठा समाजाचे छत्रपती आम्ही होतो अष्टप्रधानामधून, म्हणून तुमचं महाराष्ट्र चाललं. समाजवाद आम्हाला करायचा नाही आणि कुठल्याही समाजाला आम्हाला दोषी धरायचं नाही, कारण इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील, रायप्पा महार ज्या वेळेस छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून चालवलं होतं त्यावेळेस रायप्पा महाराजांनी दुसरी लढाई म्हणजे दुसऱ्यांदा त्यांनी जो प्रयत्न केला ते त्या ठिकाणी धारातीर्थ पडले. असे ते महार समाजाचे होते. आजही त्यांचं आदराने नाव या इतिहासामध्ये घेतलं जातं. जनाबाई पलटीन तिने सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचे मांस नदीमध्ये लागले तर तिने अंत्यविधी करण्यासाठी संपूर्ण गावाला प्रेरित केलं आणि छत्रपती महाराज संभाजी महाराज त्या ठिकाणी अंत्यविधी त्यांनी अतिशय हिंदू धर्माप्रमाणे केला. अशा त्या जनाबाई परीट होत्या, अशा त्या परीट समाजाच्या होत्या. आम्ही प्रत्येक समाजाचा आम्ही आदर करतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार अठरा पगड जातीला घेऊन महाराष्ट्र उभा केलेला आहे. त्यामुळे आम्ही समाजवाद करत नाही. पण असा हा माणूस स्वतःला ब्राह्मण समाजाचा म्हणून कौतुक करतो आणि आमचे फडणवीस मुख्यमंत्री ते ब्राह्मण समाजाचे आहेत. मी फडणवीस साहेबांना विनंती करतो, साहेब आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसलेले आहात, जनता आपल्यासाठी सारखीच आहे, कुठलाही जातीचा भेदभाव न करता. तो कोरटकर तुमच्याच गावचा आहे, नागपूरचा, त्या हरामखोराला पहिले पकडून त्याला फाशीची शिक्षा नाही, त्याला असं शिवप्रेमींमध्ये सोडा, शिवप्रेमी त्याला बरोबर त्या चौरंग केल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी सांगतो, अशा या आमच्या राष्ट्रपुरुषांचा अवमान करणारा हा डॉक्टर प्रशांत कोरटकर याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. याला राष्ट्रद्रोही म्हणून याला याला घोषित करा आणि याला शिवप्रेमिकांच्या शिवप्रेमींच्या ताब्यात द्या. आम्ही खऱ्या अर्थानं याचा जीव या ठिकाणी चौकात आम्ही त्याच्या जीव छाटल्याशिवाय राहणार नाही, त्याच्या जीभ छाटल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा एकदा त्याच्यावर गुन्हा दाखल करा अशी मी या सोशल मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो. आणि आत्ताच आमचे मथुरे साहेब जे पी I आहेत त्यांना आम्ही निवेदन दिलं, साहेब kopargaon पोलीस स्टेशनला सुद्धा त्या डॉक्टर प्रशांत कोरटकरच्या विरुद्ध गुन्हा दाखल करा. शासन दरबारी पण पाठवा आणि त्याला अटक करून त्याच्यावर फाशी शिक्षा झालीच पाहिजे, असं मी या ठिकाणी आपल्याला सूचना, आपल्याला आव्हान करतो आणि विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय.